सगळ्यांनाच आपल्याला मिस होत आहे जे दादांचे हे आज मला शब्दही फुटत नाहीयेत, कारण आज प्राधिकरणाचा जो भाग आहे एकेकाळी असा होता की इथनं क- जमीन विकली जात नव्हती, पण दादांनी हात लावला आणि परिस्पर्श झाला आणि त्याचं सोनं झालं. तसंच मी अजून एकच वाक्य बोलेन गदिमाचं, कारण आता शब्द खरंच फुटत नाहीत आणि वेळ पण कमी आहे. तर देणाऱ्याचे हात हजारो दुबळी माझी झोळी. दादांनी सगळ्यांना एवढं भरभरून दिलंय की मागणाऱ्यांनी फक्त मागत राहावं आणि दादांनी देत राहावं. अशा दादांना शतशः प्रणाम. धन्यवाद.
राष्ट्रवादी काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने सर्वपक्षीय श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आलेला होता आणि या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादीच्या पदाधिकारी कार्यकर्त्या प्रभाग क्रमांक पंधरामधून प्रीतम राणी प्रकाश शिंदे यांनी ग दी माडगूळकर यांनी लिहिलेल्या कवितेतून त्यांनी श्रद्धांजली व्यक्त केलेली आहे. देणाऱ्यांचे हात हजारो दुबळी माझी झोळी याप्रमाणे दादांनी पिंपरी चिंचवडकरांना खूप काही दिलेलं आहे. या प्राधिकरणमध्ये कोणी पाऊल ठेवत नव्हतं, त्या जमिनीला आज सोन्यासारखा भाव मिळत आहे. हे सर्व देणं जे आहे ती दादांमुळे. या दादांना शतशः प्रणाम अशा भावनेतून आज प्रीतम राणी शिंदे यांनी आपल्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, श्रद्धांजली वाहिलेली आहे. यावेळी आमदार महेश लांडगे, अमित गोरखे, उमा खापरे तसेच
अचिंतवादी पुरुषी अखंडित आणि ग्रंथ विशेषी लोकिये विजय भवा. एत म्हणे श्री विश्वेश्वराव हा होईल दान पसाव येणे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरे ज्ञानदेव सुखिया झाला.
महापौर, स्थायी समिती अध्यक्ष, नगरसेवक, नगरसेविका, कैलास कदम, काँग्रेस आयचे अध्यक्ष योगेश बहल, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष. यावेळी हजारोच्या संख्येने संपूर्ण हा हॉल भरलेला होता.
हरिओम शांती शांती शांती. उपस्थित सर्वांनी या ठिकाणी या शोकसभेसाठी आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा Pune जिल्ह्याचे पालकमंत्री, या शहराचे भाग्यविधाते.
या कार्यक्रमामध्ये अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. आपण पाहतात Bahujan Hitay live channel.